एप्रिल महिन्यामध्ये अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोचल्याने माणसासह प्रत्येक जीव हैराण झाला आहे. पशुपक्षी पाण्यासाठी वणवण करत घराच्या जवळ घिरट्या घालत आहेत. आमच्यासाठी दाणापाणी ठेवा हो, चिमणी पाखरांची आर्त हाक ओळखा हो, अशी साद घालीत अशाच भावनेतून हे पशुपक्षी घिरट्या घालत आहेत. म्हणूनच घराच्या अंगणात गच्चीवर प्राणीपक्ष्यांसाठी पाणी आणि धान्य ठेवण्याचे आवाहन माऊली मित्र मंडळ कणकवलीचे अध्यक्ष आणि पर्यावरणप्रेमी श्री राजेंद्र पेडणेकर यांनी केले.
आज ही संकल्पना सुचताना ही भूमीच बाबा भालचंद्रांची आहे आणि आमचे सल्लागार दादा कुडतरकर असतील, आमचे भाई साजिद कुडाळकर आणि या ठिकाणी हा उपक्रम राबवताना ज्यांच्यावरही मी जबाबदारी दिली आहे ते आमचे भगवान कासले हे या ठिकाणी सांभाळणार आहेत आणि सुभाष उबाळे हे पटकीदेवीच्या ठिकाणी हे पशुपक्ष्यांना खाद्य कसं मिळेल, पाणी कसं मिळेल याची जबाबदारी त्यांच्याजवळ दिली आहे. हे आमच्या मंडळाचे सदस्य माझ्या पाठीशी असल्यामुळे आज हा कार्यक्रम मानव जातीला पाणी कुठेही मिळतं, तो कुठेही उपलब्ध करू शकतो, पण आज पशुपक्षी ज्या तेने कमी होत चाललेले आहेत याचं कारण पाण्याचा अभाव आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही सुचलेली कल्पना या सर्वांच्या सहकार्यातून सुचलेली आहे आणि त्यानिमित्तानं हे पशुपक्षी असले तरच आपलं जीवन आहे, कारण प्रत्येक जीवन हे एकामेकावर अवलंबून आहे. तसेच या पशुपक्ष्यांना हे मिळावं ही यामागे भावना होती आणि या भावनेतून हा कार्यक्रम या सर्वांच्या संकल्पनेतून, सर्वांच्या सहकार्यातून याही पुढे असेच कार्यक्रम राबवण्याचा आमच्या माऊली मित्र मंडळाच्या सर्व सदस्यांचा पाठिंब्यावरच आम्ही हे सगळे आयोजित करतो आणि हे करताना सर्वांचे सल्ले असतील, सर्वांची मदत असेल ती प्रत्येक वेळी होत असते आणि प्रत्येकजण माझ्या शब्दासाठी या ठिकाणी उपस्थित असतो. त्याचप्रमाणे आमचे पत्रकार मित्र एका शब्दावर आमच्यासाठी या ठिकाणी येतात. आमच्या बातम्या असतील, आमचे काही कार्यक्रम असतील, काही सुचवायचं असेल त्या ठिकाणी आज मला प्रत्येक चाळीस ते पंचेचाळीस वर्ष माझ्या प्रत्येक जुन्या पत्रकारांनी आताच्या पत्रकारांची मदत केली आहे, त्यांच्याही या निमित्ताने मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कणकवली येथील जुना भाजी मार्केट आणि श्री पटकीदेवी मंदिर येथे आज माऊली मित्र मंडळाच्या वतीने पशुपक्ष्यांसाठी भांड्यातून पाणी आणि धान्य ठेवण्यात आले. यावेळी माऊली मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर, माऊली मित्र मंडळाचे सल्लागार, ग्राहक पंचायत जिल्हा संघटक दादा कुडतरकर, साजिद कुडाळकर, सुभाष उबाळे, अविनाश गावडे, प्रभाकर कदम, भगवान कासले, बाबुराव घाडीगावकर, प्रदीपकुमार जाधव, प्रसाद उगवेकर, विशाल राजपूत, लक्ष्मणराव महाडिक यांच्यासह श्री पटकीदेवी मित्र मंडळाचे विवेक मुंज, दीपक डगरे, तन्मय उबाळे, विलास चव्हाण उपस्थित होते. निसर्गाच्या साखळीमध्ये प्राणी पक्ष्यांनाही महत्त्व आहे. सद्यस्थितीत सर्वत्र पाण्याचा तुटवडा आहे. त्यामुळे एक जबाबदार नागरिक, सामाजिक भान, माणुसकी म्हणून माऊली मित्र मंडळ प्राणी पक्ष्यांसाठी, त्यांची तहान भागवण्यासाठी, त्यांचा जीव वाचवण्यासाठी उन्हाळ्याच्या दिवसात भांड्यातून पाणी आणि धान्य ठेवून सामाजिक बांधिलकी जपत आहेत. मंडळाचा हा उपक्रम स्तुत्य आहे, असे गौरवोद्गार माऊली मित्र मंडळाचे सल्लागार, ग्राहक पंचायत जिल्हा संघटक दादा कुडतरकर यांनी काढले.
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या संतश्रेष्ठ तुकारामांच्या उक्तीप्रमाणे आणि त्याप्रमाणे ध्यास घेतलेले माऊली मित्रमंडळाचे आमचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पेडणेकर, त्यांचे तमाम या ठिकाणी असणारे समर्थक आणि साथीदार, तसंच आपण सर्व आज या ठिकाणी आपण हे पक्ष्यांसाठी खाद्य आणि पाणी या ठिकाणी त्यांना प्रदान करण्याचा इथं आपण इथं कार्यक्रम करत आहोत. अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाते, त्याप्रमाणे काही वेळातच या ठिकाणी पाखरं येतील आणि आपले स्मृती ठेवून या ठिकाणी जातील, असं त्या निमित्ताने हा कार्यक्रम केलेला आहे. जिथे जिथे आज सध्या पाणवठे आहेत, जिथे जिथे धरणं आहेत, जिथे जिथं विहिरी आहेत, ते तमाम आता आटण्याच्या स्थितीत येत असताना माऊली मित्रमंडळाचे अध्यक्ष पेडणेकर आणि त्यांच्या तमाम या ठिकाणी साथीदारांनी हा पक्ष्यांसाठी खाद्य आणि पाणी असं ठेवून भूतदया जपलेली आहे. पुराण काळापासून असू दे, त्रेतायुगापासून असू दे, द्वापारयुगापासून असू दे, कलियुगापर्यंत पक्ष्यांचं महात्म्य किती मोठं होतं हे आपल्या सगळ्यांना विदित आहे. सर्व शक्तिमान भगवान श्री विष्णू यांचं वाहन हे गरुड होतं. विद्येची देवता सरस्वती देवी हिचं सुद्धा वाहन मोर होतं. लक्ष्मीची दे जी देवी आहे तिचं सुद्धा वाहन घुबड आहे. तर रामायणात ज्यांनी सीतेचा शोध लावण्यासाठी तमाम प्रयत्न करून सीता कुठे आहे हे दर्शविलं, ते पक्षीराज जटायू हे सुद्धा पक्षी होते. असं अनंत उपकार या मानवजातीवर अगदी देवादिकांपासून ते आता मानवापर्यंत प्राण्यांनी जपलेले आहेत, पक्ष्यांनी जपलेले आहेत आणि त्या म्हणूनच त्यांचं हे ऋण फेडण्यासाठी आपले माऊली मित्र मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र पेडणेकर आणि हे त्यांच्या सम सर्व त्यांचे समर्थक साथीदार सादिक कुडाळकर या ठिकाणी जाधव आहेत, सुभाष आहेत, सर्वच या ठिकाणी लोक आहेत. यांनी खरोखरच या ठिकाणी भूतदया जपून आज प्राणी मात्रांना आप आपण आपलेसे केलेलं आहे, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. अशा तऱ्हेचे कार्यक्रम सहसा होत नाहीत, पण हे नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा खरोखर जर कोणी प्रयत्न केला असेल तर माऊली मित्रमंडळाने जपलेला आहे. त्या निमित्ताने त्यांचं मी ते अभिनंदन करतो. आणि
माऊली मित्र मंडळ कणकवली यांचे संस्थापक राजेंद्र पेडणेकर साहेब यांनी आज जो उपक्रम घेतला होता की आज सगळे मानवांना पाणी आम्हाला कुठेही गेलं तरी पाणी प्यायला मिळतो, परंतु आज खऱ्या अर्थाने पशुपक्ष्यांना आज पाण्याची फार अडचण निर्माण होत आहे आणि त्या पाण्याची निर्माण ओळखून आज असे लोक फार कमी आहेत की ज्यांना पशुपक्षी आज जाती कमी होत चाललेले आहेत. कारण ह्याचं कारणच असं आहे की पाणी अन्न त्यांना काय मिळत नसल्यामुळे आज हीच ओळख ओळखून राजेंद्र पेडणेकर साहेबांनी त्या पशुपक्ष्यांना खाद्य आणि पाणी हे कसं मिळत आहे, आपल्याकडून देता येईल, याचा एक उपक्रम म्हणून आज त्यांनी हे चांगल्या प्रकारे राबवत आहेत. आणि असाच उपक्रम कणकवली प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने राबवावी अशीच आमची इच्छा आहे. आणि माऊली मित्र मंडळाचं आणि ह्या संस्थापक राजेंद्र पेडणेकरांचं जे अनुकरण करून अन्य ठिकाणी सुद्धा लोकांनी याचा उपक्रम राबवावा आणि याचा पशुपक्षींना खाद्य आणि पाण्याची सोय करावी एवढीच मी विनंती करतो. आणि यांचा परत धन्यवाद देतो की असे उपक्रम तुम्ही राबवत आहात. कणकवलीमध्ये बरेचसे उपक्रम राबवले आहेत की ज्या उपक्रम म्हणजे याच्या अगोदरसुद्धा लाडू वाटप असो, फराळ वाटप असो, काही असो, की ज्या तळागाळातल्या लोकांना मिळत नाही अशा लोकांना त्यांनी वाटप करतात की ती त्यांची प्रवृत्ती ती चांगली आहे आणि त्यांना देवाने उदंड आयुष्य द्यावं हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्याबरोबर हे सर्व आमचे मित्रमंडळ आले आहेत, आमचं पण त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत आणि अशा उपक्रमाला आमची शुभेच्छा.
आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माऊली मित्रमंडळाचे अध्यक्ष संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये निसर्गप्रेमी सर्व मित्रमंडळ या ठिकाणी पशु पशुपक्ष्यांना अन्नपाणी या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि त्या ठिकाणी आज कडक उन्हाळा जो आहे, पक्ष पशुपक्ष्यांना जो काय आज ह्याची झळ पोचते आहे, त्यासाठी निसर्गप्रेमीसाठी निसर्गप्रेमी म्हणून प्रत्येकजण या ठिकाणी हातभार लावून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न करत आहे. या मित्रमंडळाचे, माऊली मित्रमंडळाचे खूप खूप आभार.